नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपला आहे एक नवीन व्लॉग. आज आहे फ्रायडे, शेवटचा दिवस ऑफिसचा. तर मी रेडी झालेले आहे, मी ओट्स पण खाल्लेले आहेत आणि आज कंटिन्यू सकाळपासून पाऊस पडतो आहे, पण ऑफिसला तर जावंच लागेल, तुम्ही स्किप नाही करू शकत. त्याच्यामुळे म्हणजे विचार केलेला की वर्क फ्रॉम होम घेऊ, पण म्हटलं नको, परत नंतर जेव्हा हवं असतं तेव्हा ते लोकं देत नाहीत. त्याच्यापेक्षा ठीक आहे, थोड्याशा ट्रेन लेट असतील पण पोहोचून तर जाऊच. सो उठले आहे, सगळं झालेलं आहे, डबा पण बॅगेत टाकलेला आहे आणि आता मी निघणार आहे, कारण की पाऊस असला की एक तर रिक्षावाले खूप नाटकं करतात, भेटत पण नाहीत लवकर. तर चला. हे गाईज, तर मी आता ऑफिसला पोहोचलेलं नाही आहे, मी चालले परत घरी. आणि मला सांगायचं, मी थोडीशी विचित्र किंवा वेगळी दिसते, त्याचं कारण असं आहे, मी इथे टिक्का लावते, जो टिक्का घरून निघतानाच मी स्कार्फ बांधताना असा पसरला गेला होता, तर तो मी लिफ्टमध्येच पुसला होता. आणि आज फ्रायडे असल्यामुळे ऑफिसमध्ये खूप कमी लोकं आलेली आहेत, कारण फ्रायडे असेल तर एकतर लोकं सुट्टी घेतात किंवा वर्क फ्रॉम होम करतात, त्याच्यामुळे खूप कमी गर्दी, म्हणून वॉशरूममध्ये पण कोणीच नाही आणि आपल्याला शूट करता येतं आहे. तर ठीक आहे, चला आता पटकन बॉटल भरते आणि जाऊयात घरी परत. उद्या 2 दिवस सुट्टी. जस्ट आता घरी आले आहे आणि इथे आमच्या इकडे म्हणजे उल्हासनगर विठ्ठलवाडीमध्ये एवढा भयानक पाऊस पडतो आहे ना, म्हणजे सकाळपासून कंटिन्युअस पाऊस पडतो आहे. तर भाई त्याच्यामध्ये एक छत्री माझी ओपन होत नव्हती, ओपन झाली, मी बाहेर येते तर ते माहिती आहे का तुम्हाला, असं कोणीतरी अचानक भेटतं आणि मग ते काका गप्पा मारत बसतात, तसा सीन चालू होता तिथे 4 लोकांचा. पुढे जायला देत नाही आहेत, मागे जाऊ शकत नाही, कारण की मागून ऑलरेडी लोकं येतात वगैरे. आणि भर पावसाचं कोणी भेटून तुम्ही गप्पा कशा मारू शकता, धो धो पाऊस पडतो आहे. मग तरी पण मग मी आले अर्ध्या रस्त्यापर्यंत, मला पप्पा भेटले, मग त्यांच्यासोबत गाडीत बसून अर्धा रस्ता पार केला, मग घरी आले. आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते. हा जो नॅपकिन आहे, ठीक आहे, हा मी रोज वापरते फेस वॉश केल्यानंतर पुसायला वगैरे. तर हे असे ना मी अजून 3 म्हणजे 4 नॅपकिनचा सेट घेतला होता DIYमधून. कितीला 179 समथिंग काहीतरी होतं, I don't remember, पण 100+ असेल. ठीक आहे. हा असा सेम नॅपकिन एक काका ट्रेनमध्ये विकत होते आणि 10 रुपयाला एक. सेम हा सेम कलर्स तुम्हाला अवेलेबल, पॅटर्न्स पडलं ते पण पॅटर्न्स अवेलेबल. आणि मला असं झालं, इसके लिए मैंने इस पे डबल ट्रिपल पैसा खर्चा किया है. आणि तुम्हाला मी सांगते, तो महाग असल्यामुळे मी एकच वापरायला काढला आहे की हा एकदमच खराब होईल मग मी दुसरा वापरायला काढेल. पण याची किंमत फक्त 10 रुपये.
जिथे तिथे लुटतातच लोक आपल्याला. ठीक आहे, जाऊ द्या. आता जरा मी फ्रेश होते, थोडा वेळ आराम करते आणि मग परत जिमला जायचंच आहे. चला, मला हे पण बोलायचं आहे की जर याची किंमत 10 रुपये विकून त्या माणसाला परवडतं आहे, म्हणजे तो त्याला कितीला पडत असेल? आणि याचीच किंमत आपण मोठमोठ्या स्टोर्समध्ये DIY झालं किंवा क्लोथिंग ब्रँड्समधून घेतो आहे, तेव्हा हे आपल्याला 50ला एक किंवा डीमार्टमध्ये वगैरे पण असे खूप महाग मिळतात. मग ते लोक किती प्रॉफिटमध्ये आहेत आणि हे कमवून तो माणूस खुश आहे, एकदम खुश आहेत की 10 रुपये में एक, 10 रुपये में एक, कौनसा भी ले लो. त्याला जर तो <laughs> 1 रुपयाला पडत असेल किंवा 2 रुपयाला पडत असेल तरी त्या माणसाने, तुम्हाला मी सांगते, कल्याण क्रॉस केलं होतं. ठीक आहे, कल्याण ते विठ्ठलवाडीमधला अर्धा रस्ता त्याने क्रॉस केला होता आणि तेवढ्यात तो आला आणि फक्त एक सेक्शन होता, लेडीजचे 3 डबे आहेत ना, तर एका डब्यात तो आला. तिकडे येऊन भाई 10 का एक, 10 का एक करत त्याने त्या पिरियडमध्ये 100 रुपये कमावले. 100 रुपये तर मिनिमम सांगते मी, की मुली बघून लगेच 2 घे 3 घे करतात, 100 is minimum. ते त्याने तेवढ्या एका 2 मिनटं 5 मिनटं पकडूयात, 5 मिनटात कमवले असतील. म्हणजे तो असं जर पकडलं मी की जर तो 2 तास करत असेल हा धंदा, म्हणजे तो 1000 रुपये तर दिवसाला कमवतो आहे एक्स्ट्रा. ते पण कळलं आहे आपण का नाही कमवत आहे. बिझनेस माइंडसेट पाहिजे यार तुम्हाला. तो किती प्रॉफिटमध्ये आणि 10 रुपयात तो खुश पण आहे. जाऊ द्या, शेवटी आपल्याला काय करायचं आहे, 9 ते 5चा जॉबच. तर मी फ्रेश होऊन आता रेडी झालेले आहे जिमला जाण्यासाठी आणि आज मी पप्पांसोबत जाणार आहेत, कारण मी सांगितलं की पप्पा मला रस्त्यात भेटले, मग ते माझ्यासोबत घरी आले, मग ते पण फ्रेश झाले, चहा वगैरे पिला, मी पण फ्रूट खाल्लं, काय खाल्लं, हां पेरू खाल्ला आणि मग मी रेडी झालेला त्यांच्यासोबतच जाईल. आणि मला हे सांगायचं आहे की ना, मला माझे फ्रेंड्स वगैरे असं बोलतात की ना वृषाली तू खूप गोष्टी नोटीस करतेस किंवा तुझं ऑब्झर्वेशन खूप चांगलं आहे. मी तुम्हाला सांगते, आज जेव्हा मी स्टेशनवरून येत होते, मी अर्धा रस्ता क्रॉस केला होता, धो धो पाऊस पडतो आहे, ठीक आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की मी जीन्स टॉप घातला आहे, पुढे माझ्या बॅग आहे. थर्ड थिंग, मी स्कार्फ बांधला आहे, ठीक आहे. आणि माझे पप्पा असं पण नाही की की मी अशी चालते तर ते असे क्रॉस होत आहेत, नाही, ते या दिशेने आहेत, माझ्यासोबत आहेत आणि तरी त्यांनी मला ओळखलं आणि गाडी थांबवली. म्हणजे हे पॉसिबल नाही आहे ना. तुमचे फ्रेंड्स वगैरे बघा, असे अपोजिट डिरेक्शनला जातात तेव्हा ते ओळखून गाडी थांबवतात आणि एकदम आरामात. म्हणजे मी त्यांना बघते, मला झालं मला बघितलं आहे की नाही की मी बोलू पप्पा थांबवा, पण नाही. आता आमचा लकी बघा आवाज करतो आहे, कारण की त्याला कळालं की पप्पा आता जाणार आहेत आणि त्याला पण आता खाली जायचं असणार आहे. तर चला आपण पण जाऊयात जिमला.
माझी जिम करून झालेली आहे. जिम म्हणजे आज क्रॉसफिटचं सेशन होतं, जे खूप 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 छान होतं. तर ही लाईट किती छान चेहऱ्यावर पडते ना. चला आता घरी जाऊया, अंधार पण आहे, पाऊस पण आहे. चला, जस्ट मी आता बिल्डिंगमध्ये पोहोचलेले आहे आणि आता घरी जाते. आज माझं लवकर पण झालं, कारण फक्त क्रॉसफिट होतं. त्याच्यानंतर मला कार्डिओ थोडंफार करायचं होतं, ट्रेडमिल वगैरे, पण ताकद उरतच नाही. तर मी आता अशी थकली आहे, पण आता मला घरी जायचं आहे आणि मला काहीतरी डिस्कस करायचं होतं तुमच्यासोबत. आठवतं आणि मग डिस्कस करते. माझं जस्ट जेवण झालेलं आहे. जेवणात आज होतं गवारीची भाजी, भाकर आणि एक मिक्स भाजी होती, म्हणजे सगळे स्प्राउट्स वगैरे असतात ना त्याची. तर मी ते खाल्लं. मग त्याच्यानंतर मी आता दूध आणलं आहे, तर दूध गरम आहे. म्हटलं तोपर्यंत आपला व्लॉग कंप्लीट करून घेऊयात. तर मला तुमच्याशी हे बोलायचं होतं की मला सांगा की मी जे व्लॉग्स डेली अपलोड करते ते मी सकाळी केले पाहिजेत की इव्हिनिंगला? सकाळी म्हणजे एक तर 10 किंवा 11 या टायमिंगला करू की इव्हिनिंगला 6-7 या टायमिंगला करू? कारण मला ते कन्फ्युजन होतं आहे, कारण एक असा प्रॉपर टाईम सेट झाला पाहिजे, कारण की जेव्हा मग तुम्हालाही समजेल की ओके हा टाईम झाला आहे, त्याचा व्लॉग आला असेल. ते फर्स्ट थिंग होतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मला असं वाटतं की आता मी व्लॉग्स तर कंप्लीट असा मोठा बनवतेच, तर मी असा विचार करत होते की एक शॉर्ट्समध्ये पण आपण व्लॉग बनवूया, ज्याच्यामध्ये सेम थिंग असेल पण शॉर्ट शॉर्ट गोष्टी असतील, तर ज्या मी व्लॉगमध्ये कवर करू शकत नाही आहे, पण तेच मी 3-4 सेकंदाचा जर व्हिडिओ घेते त्याच्यामध्ये ते कवर होतं आहे. तर त्याने काय होणार की असं नाही की फक्त आपले व्हिडिओज जात आहेत, आपले शॉर्ट्स पण जातील, कारण यूट्यूबला व्हिडिओजवर नाही चालत, तुम्हाला शॉर्ट्स पण असणं गरजेचं आहे आणि तेवढी रीच पण जाते. आता शॉर्ट्समध्ये पण लाईक इवन दो व्हिडिओजला पण असं आहे की काही काही व्हिडिओजला खूप रीच जाते, शॉर्ट्सला पण काही काही याला जातच नाही. I don't know की कोणता अल्गोरिदम यूट्यूब यूज करतो आहे, बट मला असं वाटतं की आपण ना एक वेळ डिसाईड केली पाहिजे की ओके आपला जो शॉर्ट व्हिडिओ आहे, शॉर्ट्स जे आहेत ते या टायमिंगला पोस्ट करायचे, जो लाँग ब्लॉगचा व्हिडिओ आहे तो या टायमिंगला पोस्ट करायचा, कारण त्याने काय होईल, एक कन्सिस्टन्सी मेंटेन राहील आणि ॲज अ व्ह्युअर किंवा ॲज अ ऑडियन्स तुम्ही पण अवेअर राहाल. आणि सेकंड थिंग की बोलतात ना, it's a good thing की आपण एक डिसिप्लिनमध्ये करतो आहे असं पण होईल. तर ती एक गोष्ट होती.
अजून काय, हां, अजून तुम्हाला माझ्याबद्दल अजून काय काय जाणून घ्यायला आवडेल किंवा मी अजून कोणत्या प्रकारचा कॉन्टेंट बनवला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी माझ्या व्लॉग्समध्ये इन्क्लूड केल्या पाहिजेत, तर तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा. Any suggestion, any advice is always welcome. Please सांगा. कारण आता मला एक कमेंट केलेली, जेव्हा तो व्हिडिओ होता ना ज्याच्या माझ्या गोम पडली होती, तर मला एका ताईंनी कमेंट केली होती की त्याच्यावर खोबऱ्याचं तेल लाव. तसं खूप छान वाटलं की यार लोकं बघतायत किंवा असा रिस्पॉन्स पण करतात. आता त्यांची माझी काहीच ओळख नाही आहे, पण तरी त्यांना वाटलं की हे करू शकतेस तू. मला म्हणजे ना सबस्क्रायबर वाढणं किंवा पैसे कमवणं असेल किंवा काहीतरीच व्हिडिओ टाकणं just for views, just for likes असं नाही होत. मला जेवढे आता 39 सबस्क्रायबर्स आहेत, मला तुम्हा एक प्रत्येकासोबत असं वन ऑन वन कनेक्शन पाहिजे की यार पाहिजे. उद्या आता हजारो तुमचे फॅन्स नसते तरी चालतील, पण असे एक दोन फॅन्स जरी असतील ना, जे तुम्हाला ओळखू शकतायत, जे तुमच्याशी कनेक्ट होत आहेत, जे तुम्हाला समजून घेत आहेत, तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्ही काय विचार करता, मेरे को वो चाहिए यार, मला पाहिजे असं. मला यूट्यूब चालू खूप आधीपासून करायचं होतं, मी खूप ट्राय केलं, वो कभी और बताएंगे, ती स्टोरी सगळी नंतर सांगेन. बट आता जे मी चालू केलं आहे मला हे स्टॉप नाही करायचं आहे काहीही झालं तरी, कारण मला फक्त आवडतं यार व्लॉगिंग करायला, मी काय करते ते सांगायला, तर मला हे बंद नाही करायचं आहे. सो एवढंच होतं आपला हा व्लॉग आजच्या दिवसाचा इथेच संपतो आहे. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि तुम्ही कमेंट करू शकता मला काहीही सजेशन्स, ॲडवाईस असतील प्लीज. चला बाय बाय.